नमस्कार, मी गौरी कुबेर. ऐकूयात आजचं सकाळचं पॉडकास्ट. निवडणुकीपूर्वी सरकार अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना मोठा दिलासा देऊ शकते याविषयीची महत्वाची बातमी आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. शिवडी ते न्हावाशेवा या अटल सेतू मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडलंय. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषणही चर्चेत आलंय. ते काय म्हणाले आहेत हेही आपण ऐकणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईतल्या आपल्या भाषणानं मुंबईकरांना जिंकून घेतल्याचं दिसून आलं. ते काय म्हणाले आहेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या बातमीनं. निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाच्या नवनिर्वाचित आयोगाच्या आयुक्त निवडीच्या प्रस्तावाला स्थगिती देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय समोर आलाय. यामध्ये न्यायालयानं निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आणि इतर निवडणुकीच्या आयुक्तांच्या नियुक्तीबाबत मोठं भाष्य करत त्यावर सुनावणी होणार असल्याचं म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त यांच्या नियुक्तीबाबतची याचिका कोर्टात प्रलंबित होती. त्यावर आता सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय समोर आलाय. मुख्य निवडणूक आयुक्त CEC आणि इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीला आव्हान देणाऱ्या याचिकेवरल्या सुनावणीला सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे. या प्रकरणाची सुनावणी ही एप्रिलमध्ये सुरू होणार आहे. सध्या या कायद्यावर बंदी घालण्यात आलेली नसून नवीन कायद्यानुसार ज्या समितीमध्ये नवीन आयुक्तांची निवड केली जाईल त्या समितीमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधानांनी नियुक्त केलेल्या कॅबिनेट मंत्र्यांचा समावेश असणार आहे, असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. अनुप बरनवाल विरुद्ध भारत सरकार या याचिकेमध्ये असं म्हणण्यात आलंय की मुख्य निवडणूक आयुक्त CEC आणि निवडणूक आयुक्त EC यांच्या नियुक्तीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी राष्ट्रपतींनी प्रधानमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एका पॅनलची नियुक्ती करावी. त्याद्वारे त्यांनी CEC अर्थात चीफ इलेक्शन कमिशनर आणि EC म्हणजेच इलेक्शन कमिशनर यांची नियुक्ती करणं अपेक्षित आहे. त्या पॅनलमधले 2 सदस्य हे लोकसभेच्या विरोधी पक्षाचे नेते तसंच भारताचे मुख्य न्यायाधीश सुद्धा या प्रक्रियेत सहभागी असतील. या नव्या अधिनियमामध्ये मुख्य न्यायाधीशांच्या जागेवर प्रधानमंत्री यांच्या मार्फत नियुक्ती करण्यात आलेल्या एका केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याचा देखील समावेश असणार आहे. नव्या कायद्याला 21 डिसेंबर रोजी संसदेद्वारे मान्यता देण्यात आली होती आणि 28 डिसेंबर रोजी राष्ट्रपतींनी देखील त्याला मंजुरी दिली होती. जया ठाकूर द्वारा दाखल या याचिकेमध्ये असं म्हणण्यात आलं होतं की 2023च्या अधिनियम कलम 7 आणि 8 नुसार हे स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुकांच्या सिद्धांतांचं उल्लंघन आहे.
लोकसभेमध्ये हा कायदा मांडताना केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी असं म्हटलं होतं की या कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टानं ज्या सूचना सांगितल्या होत्या त्यांची पूर्तता करण्यात आलेली आहे. मार्च 2023 मध्ये निर्णयामध्ये असंही सांगण्यात आलं होतं की तोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय अबाधित राहील जोपर्यंत संसदेद्वारा नवीन कायद्याची निर्मिती केली जात नाही. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त यांच्या नियुक्तींबाबत एक उच्चस्तरीय समिती नियुक्त करण्याच्या याचिकेला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. त्यावर आता सर्वोच्च न्यायालयानं केंद्राकडनं उत्तर मागवलंय. नव्या समितीमध्ये भारताचे मुख्य सरन्यायाधीश यांचा समावेश करण्यात आलेला नाहीये. सध्या कोर्टानं या नव्या कायद्याला स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. त्यावर आता एप्रिलमध्ये सुनावणी होणार आहे. अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे, याविषयीची मोठी बातमी ऐकूयात. निवडणुकीपूर्वी सरकार अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना मोठा दिलासा देऊ शकते. सरकार आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आरोग्य विमा कव्हरेज वाढवू शकतं. सध्या सरकार उपचारांसाठी प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक वर्षी 5 लाख रुपयांचा आरोग्य विमा देत आहे. आता सरकार आरोग्य विमा संरक्षण 50% वाढवू शकतं. तशा सूचना सरकारला अर्थसंकल्पात देण्यात आलेल्या आहेत. जर सरकारनं आरोग्य विमा कवच 50% वाढवलं तर हा विमा 7.5 लाख रुपयांपर्यंत वाढेल असं वृत्त मनी कंट्रोलनं दिलंय. मोदी सरकार 1 फेब्रुवारी 2024 रोजी सादर होणाऱ्या अंतरिम अर्थसंकल्पात ही घोषणा करू शकतंय. आयुष्मान भारत विमा वाढवण्याचा निर्णय अर्थसंकल्प 2024 मध्ये जाहीर करण्याची शक्यताही आहे. तरीही अंतिम निर्णय घेणं हा बाकी आहे. आयुष्मान भारत योजना नक्की काय आहे? तर आयुष्मान भारत ही मोदी सरकारची महत्त्वाची योजना आहे. जन आरोग्य योजना किंवा PM जय योजना ही जगातली सगळ्यात मोठी आरोग्य योजनांपैकी एक आहे. ग्रामीण भागांमध्ये PM जय आरोग्य कवच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींची कुटुंब आणि 16 ते 59 वर्षे वयोगटातल्या कुटुंबातल्या लोकांसाठी फायदेशीर आहे. आतापर्यंत 25.21 कोटींपेक्षाही अधिक आयुष्मान कार्ड्स बनवण्यात आलेले आहेत आणि लवकरच ही संख्या 30 कोटींहून अधिक होण्याची अपेक्षाही केली जाते. योजनेअंतर्गत 5.68 कोटींहून अधिक नोंदणीकृत रुग्णालय आहेत. आयुष्मान भारत अंतर्गत आरोग्य सेवा देण्यासाठी 26,617 रुग्णालयांचं नेटवर्क तयार करण्यात आलेलं आहे. पण या आयुष्मान भारत योजनेसाठी अर्ज कसा करावा? तर आयुष्मान भारत योजनेसाठी अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. ही वेबसाईट आहे mera.pmjay.gov.in, म्हणजेच mera.pmjay.gov.in.
पुढे स्क्रीनवर आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड तुम्हाला टाकावा लागणार आहे. नोंदणीकृत मोबाईलवर नंबर पाठवलेला OTP टाका आणि तो तुम्हाला PMJ log in स्क्रीनवर घेऊन जाईल. आता तुम्ही ज्या राज्यातनं योजनेसाठी अर्ज करत आहात ते राज्य निवडा आणि त्यानंतर मोबाईल नंबर, नाव, रेशन कार्ड नंबर निवडा. कौटुंबिक सदस्य टॅबवर क्लिक करून लाभार्थ्यांची माहिती सुद्धा तपासता येईल. अटल सेतूच्या बाबत एक महत्त्वाची बातमी आपण आता ऐकणार आहोत. शिवडी ते न्हावाशेवा या अटल सेतू मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले विचार मांडले. तसंच देशात मोदी राज आलं म्हणून अटल सेतू होऊ शकला असं त्यांनी म्हटलंय. ते आपल्या भाषणात बोलताना म्हणाले, आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. मला या गोष्टीची सर्वात जास्त खुशी आहे की अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते होतंय. याचं भूमिपूजन पंतप्रधानांनी केलं होतं आणि उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते होतंय. तसंच अटल सेतू यामुळे होऊ शकलाय कारण या देशात मोदी राज्य आलंय. जर मोदी राज्य आलं नसतं तर अटल सेतूही कधीही होऊ शकला नसता. श्रोत्यांनो, अटल सेतूची कल्पना 40 वर्षांपूर्वी मांडली होती. या अटल सेतूची संकल्पना ही 1973 मध्ये मांडण्यात आली होती. 1982 मध्ये JRD Tata यांच्या कमिटीनं याची मांडणी केली, पण 40 वर्षांपासून काहीही होऊ शकलं नव्हतं. पण जेव्हा या देशात मोदीजी पंतप्रधान बनले त्यानंतर देशाचं स्वरूपच बदललं, कामाची पद्धती बदलली. त्यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं. त्यानंतर गोष्टी वेगानं धावू लागल्या. त्यानंतर मोदींच्या सरकारनं वेळेत आम्हाला सर्व पर्यावरणीय क्लिअरन्स दिला. आणि आणखी एक आमच्यासमोर प्रश्न होता की त्यावेळी इतकं मोठं कर्ज आम्हाला जपान सरकारच देत होतं, जायका देत होतं, पण इतकं कर्ज जर आम्ही राज्य सरकारनं घेतलं असतं तर कदाचित आमच्या ग्रामीण भागात काम करण्याची ताकद कमी झाली असती. आम्ही मोदींना विनंती केली की प्रथा तोडून तुम्ही आमच्या MMRDला कर्ज मिळवून द्या. आणि त्यानंतर पंतप्रधान मोदींनी देशात पहिल्यांदाच कॅबिनेटचा निर्णय घेऊन थेट MMRDला कर्ज उपलब्ध करून दिलं. त्यामुळंच आमच्या MTHLचं काम पूर्ण होऊ शकलं आणि हा सेतू निर्माण झाला. हा सेतू इंजिनिअरिंगचा एक उत्कृष्ट नमुना आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. 22 जुलै 2016 रोजी बंगालच्या उपसागरात एका मोहिमेदरम्यान बेपत्ता झालेल्या भारतीय हवाई दलाच्या AN-32 या विमानाचे अवशेष आज 8 वर्षांनंतर सापडले आहेत, अशी माहिती केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने दिली आहे.
विमानाचा शोध घेण्यासाठी पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय महासागर तंत्रज्ञान संस्थेनं एक स्वायत्त पाण्याखालचं वाहन वापरलं आणि शोध प्रतिमांचं विश्लेषण केलं. चेन्नई किनारपट्टीपासनं सुमारे 140 नॉटिकल मैल समुद्रतळावर कोसळलेल्या विमानाचा ढिगारा आढळला. संरक्षण मंत्रालयानं सांगितलं की सापडलेल्या प्रतिमा तपासल्या गेल्या आणि त्या AN-32 या विमानाशी सुसंगत असल्याचं आढळलंय. रिझर्व्ह बँकेनं 11 जानेवारी रोजी सांगितलं होतं की ऑपरेशनल कारणांमुळे 12 जानेवारी 2024 रोजी लोक RBIच्या मुंबईतल्या स्थानिक कार्यालयात 2000 रुपयांच्या नोटा बदलू शकणार नाहीयेत. RBIनं सांगितलं होतं की ही सेवा सोमवार 15 जानेवारी 2024 पर्यंत पुन्हा सुरू होईल. RBIच्या प्रादेशिक कार्यालयात जाऊन 2000 रुपयांच्या नोटा बदलण्यात अनेकांना अडचणी येत आहेत. बहुतांश लोकांना प्रांत कार्यालयात जाता सुद्धा येत नाहीये. अशा लोकांसाठी RBIनं सांगितलं की ते RBIच्या कार्यालयात न येता 2000 रुपयांच्या नोटा बदलू शकतात. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर साऊथच्या अन्नपूर्णी या सिनेमामुळे नवाच एक वाद निर्माण झालाय. या सिनेमातल्या प्रमुख अभिनेत्री नयनतारा हिच्यावर यापूर्वीच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण आता या सिनेमाचे निर्माता आणि दिग्दर्शकाला सुद्धा तुरुंगात टाकावं आणि झी स्टुडिओवर बंदी घालावी अशी मागणी तेलंगणातल्या भाजपचे नेते टी राजा यांनी केली आहे. माझं गृहमंत्री अमित शहांना आवाहन आहे की त्यांनी झी स्टुडिओवर बंदी घालावी अशा शब्दात टी राजा यांनी आगपाखड केली आहे. रिदम सांगवाननं महिलांच्या 25 मीटर पिस्तूल या प्रकारात ब्रॉन्झ पदक पटकावत भारतासाठी ऐतिहासिक व विक्रमी कामगिरी केली आहे. एशियाई ऑलिम्पिक पात्रता फेरीत तिनं पटकावलेल्या पदकानं भारतासाठी मोलाची कामगिरी बजावली आहे. रिदम हिनं पॅरिस ऑलिम्पिकची पात्रताही मिळवली आहे. ऑलिम्पिकसाठी भारतानं 16 जणांचा कोटा मिळवलाय. याआधी टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताचे 15 नेमबाज पात्र ठरले होते. याही विक्रमाला भारतीय नेमबाजांनी मागे टाकलंय आणि रिदम सांगवान हिनं आशियाई ऑलिम्पिकमध्ये पात्रता फेरीत तिसरं पदक पटकावलंय. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते Atal Setu Mumbai trans harbour link मार्गाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी जपानचे दिवंगत पंतप्रधान शिंजो आबे यांची आठवण सुद्धा काढली. या प्रकल्पामध्ये त्यांचाही मोठा वाटा असल्याचं मोदींनी यावेळी सांगितलं. तसंच महाराष्ट्र आणि देशातल्या विकासाची माहिती दिली. मोदीजी म्हणाले,
मुंबई और महाराष्ट्र के साथ ही विकसित भारत के संकल्प के लिए बहुत बड़ा, बहुत ऐतिहासिक है. आज विकास का ये उत्सव भले ही मुंबई में हो रहा है, लेकिन इस पर पूरे देश की नजर है. आज दुनिया के सबसे बड़े सी ब्रिज में से एक ये विशाल अटल सेतु देश को मिला है.
ये हमारे उस संकल्प का भी प्रमाण है कि भारत के विकास के लिए हम समंदर से भी टकरा सकते हैं, लहरों को भी चीर सकते हैं. आज का ये कार्यक्रम संकल्प से सिद्धि का भी प्रमाण है.
मुंबई आणि महाराष्ट्रातल्या 33,000 कोटी रुपयांच्या कामाचं भूमिपूजन झालंय. महाराष्ट्रात पहिल्यांदाच डबल इंजिनचं सरकार तयार झालं होतं, तेव्हापासूनच सगळ्या मोठ्या प्रोजेक्टचं काम सुरू झालं होतं. या कामाप्रसंगी मी माझे प्रिय मित्र शिंजो आबे यांची आठवण जरूर काढेन, कारण आम्ही दोघांनीही मिळून या प्रकल्पांचं स्वप्न पाहिलं होतं, जे आज प्रत्यक्षात उतरलंय. तसंच मोदीजींनी नाशिकचाही दौरा केलाय. आपल्या नाशिक दौऱ्यादरम्यान त्यांनी रोड शो केलाय. या रोड शोला नाशिककरांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. तसंच त्यानंतर त्यांनी गोदावरी नदीचाच एक भाग असलेल्या रामकुंडावर जलपूजन सुद्धा केलंय. गोदावरी नदीच्या तीरावर जलपूजन करणारे पहिले पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांच्या नावाचा उल्लेख करावा लागेल. तसंच नाशिकच्या प्रसिद्ध काळाराम मंदिरात त्यांनी पूजा केली, महाआरती सुद्धा केली. त्यावेळी त्यांनी स्वच्छता मोहीम सुद्धा राबवलेली आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही हे सकाळचं पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रिसर्च अँड स्क्रिप्ट युगंधर ताजणे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.